कथा क्रमांक 46. मीही माणूसच आहे. नुकतीच मी एका वर्षाच्या मुलाच्या वाढदिवसाच्या पार्टीला गेले होते. पार्टी एका पंचतारांकित हॉटेलात आयोजित केली होती. मी माझ्या एका मैत्रिणीबरोबर गेले होते. त्या इतक्या लहान बाळाला काय भेटवस्तू घ्यायची तेच मला कळेना. आजकाल भेटी देणे आणि स्वीकारणे हा फार मोठा व्यवसाय झाला आहे. मला वाटतं सधन परिस्थितीचं हे एक नवीन गुणोत्तर बनलं आहे. तुमची मिळकत जी काही असेल त्या मानानं तुम्ही दिलेली भेट असली पाहिजे. भेटीमागे असलेली प्रेमभावना वगैरे शब्दांना काही अर्थच उरलेला नाही. गुजराती भाषेत एक अतिशय सुंदर उक्ती आहे. हिशोब करवा दीमा बक्षीस लाखमा. याचा अर्थ एवढाच की कोणाचा हिशोब चुकता करायचा असेल तर अगदी नव्या पैशांचाही हिशोब चुकता करावा. काही बारीकसारीक देणंसुद्धा ठेवू नये. पण तुम्ही जेव्हा एखाद्याला एखादी भेटवस्तू देत असाल त्यावेळी मात्र त्या वस्तूच्या किमतीचा विचार करू नये, पण त्या पाठीमागची भावना जरूर पाहावी. एखाद्या व्यक्तीने अगदी महागडी भेटवस्तू दिली तरी कदाचित त्या पाठीमागे प्रेमाचा ओलावा नसेल, तर याउलट एखाद्या छोट्याशा भेटीमागे प्रचंड प्रेम असेल. एका एक वर्षाच्या मुलाला देणार तरी काय? मला वाटले त्याला खाऊ खायला एक मोठासा वाडगा आणि चमचा दिला तर उपयोगी होईल. मी त्या दोन्ही गोष्टी दुकानातून विकत घेत असताना माझी मैत्रीण हसू लागली. ती म्हणाली, तू मोठ्या अडचणीत येणार आहेस. तुझ्याकडून लोकांची यापेक्षा कितीतरी मोठ्या भेटवस्तूची अपेक्षा असेल. खरेदी करण्यापूर्वी परत नीट विचार कर. मग मी ती गुजराती उक्ती तिला ऐकवली व जी भेटवस्तू पसंत केली होती तीच घेतली. आम्ही हॉटेलात पोहोचलो. शहरातील बड्या बड्या व्यक्ती तिथे उपस्थित होत्या. लहान मुले, मोठी माणसे, वृद्ध माणसे. उच्चभ्रू वर्तुळात वावरणाऱ्या महिला होत्या, उद्योगपती होते. कांजीवरम, पटोला, शिफॉन, त्याच्याशी रंगसंगती जुळणारे हिऱ्यांचे दागिने सर्वत्र दिसत होते. त्या संपूर्ण पार्टीत स्त्रियांनी घातलेले दागिने जर एकत्र केले असते तर मुंबईतल्या त्रिभुवनदास भीमजी झवेऱ्याचे दुकानसुद्धा पुरे पडले नसते. सर्व रीतिरिवाज नेहमीप्रमाणेच होते. आई-वडिलांनी केक कापला. वडिलांनी मेणबत्ती फुंकली. आईने बाळाला केक भरवला. संपूर्ण प्रसंगाचे व्हिडिओ चित्रण झाले. फुगे फोडण्यात आले. सर्वांनी हॅपी बर्थडेचे गाणे म्हटले. मग लोक पुढे होऊन आपापल्या भेटवस्तू देऊ लागले. त्यानंतर भोजन होते. सूटबूट घातलेली माणसे नवीन नवीन कॉन्ट्रॅक्ट्सचा विचार करत होती. स्त्रियांमध्ये फॅशन्सची चर्चा चालली होती. तरुण मुले-मुली मेटॅलिका ऐकत डान्स करण्याच्या तयारीत होती. वृद्ध स्त्री-पुरुष तक्रारीच्या सुरात एकमेकांना प्रकृतीची गाऱ्हाणी सांगत होते.
जुन्या गेलेल्या दिवसांच्या आठवणी काढत होते. तरुण आया आपापल्या मुलांना भरवत होत्या. ज्या बाळाचा वाढदिवस होता ते रडू लागले. त्याचे कपडे, दागिने त्याला टोचत असणार. त्यात तो कंटाळून गेला होता. दिव्यांच्या लखलखाटाने तो घाबरलाही होता. त्या बाळाला मिळालेल्या एकेक भेटवस्तू मी पाहिल्या. उंची चांदीच्या वस्तू, सोन्याच्या साखळ्या, रोख रक्कम, चक्क लॅपटॉप कॉम्प्युटर. माझ्याकडे अनेक अनोळखी व्यक्ती आल्या आणि त्यांनी माझ्यापुढे आपापल्या संस्थेतील अडचणींचा पाढा वाचायला सुरुवात केली. प्रत्येकाच्या मुखी प्रश्न एकच, तुम्हाला कधी वेळ आहे? मी तुम्हाला येऊन भेटू का? मला तुमचा पैसा नको, पण तुमचा सल्ला मात्र हवाय. एव्हाना मला एक गोष्ट कळून चुकली आहे. प्रथम भेटीत पैशांचा विषय कोणीच काढत नाही. लोक सर्वसाधारणपणे काही महत्त्वाच्या बाबतीत मार्गदर्शन द्याल का असं विचारायला, सल्ला विचारायला येतात आणि तोही अशा बाबतीत ज्याचा माझ्याशी काहीच संबंध नसतो. आमच्या मुलीसाठी योग्य वर शोधायचा आहे किंवा आमच्या मुलासाठी चांगली नोकरी बघायची आहे. मग ते वेगवेगळ्या प्रकारे मदत मागतात. त्यांच्या संस्थांसाठी कधी रोख रक्कम मागतात तर कधी त्यांना वस्तुरूप देणगी हवी असते. अगदी दुसरं काहीच नसेल तर मी एखाद्या सभेत येऊन भाषण करावं अशी त्यांची इच्छा असते. अशावेळी अनेकदा मला ओरडून म्हणावंसं वाटतं, मला एखाद्या यंत्रासारखं वागवू नका. तुमच्या फायद्यासाठी वापरू नका. मला माणूस म्हणून वागवा. मी काही कामासाठी अहमदाबादला गेले होते. तिथे लॉ गार्डन रोड आहे. त्याला अलीकडे लव्ह गार्डन रोड म्हणतात. त्या रस्त्यावर बरीच छोटी छोटी दुकानं आहेत. ती सायंकाळी उशिरा उघडतात आणि रात्री 11 वाजेपर्यंत चालूच असतात. फुटपाथवर ओपन एअर रेस्टॉरंट्स असतात. उघड्यावर टेबल खुर्च्या मांडलेल्या असतात. ते पाहून प्रवाशांचे नंदनवन मानल्या गेलेल्या पॅरिसचीच आठवण येते. अनेकदा तरुण प्रवाशी उशिरा या ठिकाणी येतात. दुकाने छोटी असली तरी रंगीबेरंगी असतात. त्यात गुजरातेतील कलाकुसरीच्या वस्तू विक्रीसाठी मांडलेल्या असतात. भरतकाम, कच्छी वर्क, चनियाचोली, बेडशीट, उशांचे अभ्रे इत्यादी गोष्टींसाठी गुजरात राज्य प्रसिद्ध आहे. या दुकानांमध्ये स्वस्त दराची चांदीची पदके आणि ग्रामीण नक्षीकाम असलेले इतर चांदीचे दागिनेही असतात. हे दागिने अतिशय सुंदर असतात. इतक्या नाजूक आणि सुंदर वस्तू या दुकानांमध्ये असतात की लोकांना काही ना काहीतरी वस्तू विकत घ्यावीशीच वाटते. मग ती वस्तू पुढे कधी वापरली जावो अथवा न जावो. एका सायंकाळी मी माझ्या मैत्रिणीबरोबर त्या भागात अशीच सहज विंडो शॉपिंग करायला गेले होते. रस्त्यावरून उगीचच हिंडत असताना आरसेकाम केलेली एक नक्षीदार पर्स माझ्या डोळ्यात भरली. मला ती आवडली म्हणून मी दुकानदाराला त्याची किंमत विचारली. ते दुकान चालवणारे पतीपत्नी तसे तरुणच होते.
त्यांच्या लग्नाला फार फार तर 2-3 वर्षं झाले असतील. ती तरुणी गोड होती. तब्येतीने चांगली सुदृढ होती. तिचं हसू फार छान होतं. तिच्या अंगात साधीच सुती साडी होती. गळ्यात नुसती ओवलेली काळी पोत होती आणि हातात काचेच्या बांगड्या होत्या. इतर काहीही दागिना नव्हता. पण एखाद्या स्त्रीची प्रकृती सुदृढ असेल, ती हसरी असेल तर तिला दुसऱ्या काही दागिन्यांची गरज पडतच नाही. दागिने न घालताच ती अधिक सुंदर दिसते. तिचा नवरा तिच्याहून वयाने थोडासा मोठा असावा. तो असेल 25 वर्षांचा. तो उंच व सडपातळ होता. त्याने त्या पर्सची किंमत 100 रुपये सांगितली. माझी मैत्रीण अहमदाबादचीच होती. तिला ती किंमत जास्त वाटली. तिची घासाघीस करण्याची इच्छा होती. इतक्यात मला काही वेगळंच दृश्य दिसलं. दुकानाच्या जवळ फुटपाथवर एक पाळणा होता व त्या पाळण्यात एक बाळ खेळत होतं. त्याच्या अंगातही साधं सुती झबलं होतं आणि ते बाळ एका लाकडी खेळण्याशी खेळत होतं. ते बाळही छान गुटगुटीत आणि हसरं होतं. पण त्याचे आईवडील कुठे दिसत नव्हते. मग मी त्या तरुणीला त्या बाळाविषयी विचारलं. ती अभिमानाने म्हणाली, ते आमचंच बाळ आहे. तिच्या चेहऱ्यावर इतकं प्रसन्न हसू त्यावेळी उमटलं होतं की मला तिच्याशी आणखी बोलत राहावंसं वाटलं. तू या बाळाला इथे बाजारात कशाला घेऊन येतेस? त्याला घरी कोणाजवळ नाहीतर शेजाऱ्यांकडे ठेवून का नाही येत? मग ती जरा घुटमळली आणि म्हणाली, आमच्या घरी त्याला सांभाळायला कोणीही नाही आणि माझ्या सगळ्या शेजाऱ्यांची याच ओळीत वेगवेगळी दुकाने आहेत. या अशा बायकांशी बोलणं, त्यांची जीवनशैली जाणून घेणं मला नेहमीच आवडतं. आता ती सुंदर कच्छी पर्स माझ्या मनातून केव्हाच निघून गेली होती आणि माझ्या मनात त्या बाळाचे विचार येत होते. या बाळाला सांभाळणं आणि काम हे दोन्ही कसं काय जमतं? मी पहाटे उठते, भरतकाम आणि घरकाम असं सगळं करते. तेव्हा माझा नवरा बाळाला सांभाळतो. दुपारी तो भरतकाम करतो व मी बाळाकडे बघते. संध्याकाळी आम्ही दोघं मिळून दुकान बघतो आणि बाळाला सांभाळतो. तुम्ही वर्तमानपत्र वाचता किंवा TV बघता? खरं तर मी हे प्रश्न उगीचच विचारले होते. ते तसे निरर्थकच होते. पण मला काहीतरी बोलायचंच होतं. आमच्याकडे TV नाही. कधीतरी क्वचित आम्ही शेजाऱ्यांकडे TV बघायला जातो. आमच्या वस्तीत फक्त एकच गुजराती पेपर येतो. तो माझा नवरा वाचतो आणि मला बातम्या सांगतो. नाहीतरी रोज अशा काही खास बातम्या नसतातच. कोणता तरी राजकीय पक्ष देशावर राज्य करतो, कोणाचा तरी खून होतो, नाहीतर कुठेतरी काहीतरी नैसर्गिक आपत्ती ओढवलेली असते. पण या सगळ्याचा आमच्या आयुष्यावर काहीही परिणाम होत नाही. मी अगदी लहान मुलगी होते तेव्हापासून हे असंच चाललं आहे. कच्छमध्ये माझे वडील जे काम करत होते तेच इथे आता माझा नवरा करतो.
तुला लिहिता वाचता येतं? तू शाळेत गेलेली आहेस? नाही, मी शाळेत कधी गेले नाही. माझी सावत्र आई आम्हाला शाळेत जाऊ द्यायची नाही. आम्ही मूळचे कच्छमधले. आम्ही अगदी लहान असल्यापासूनच शाळेत जाण्याऐवजी आम्हाला भरतकाम शिकवण्यात आलं. माझा नवरा चौथीपर्यंत शिकलेला आहे. त्याला गुजराती पेपर वाचता येतो. तुझं हे बाळ केवढं आहे? 1 वर्षाचं. आजच त्याचा पहिला वाढदिवस आहे. आम्ही आता आणखी मुलं होऊ द्यायची नाही असं ठरवलंय. आम्ही शिकलो नाही, पण त्याला मात्र आम्ही शिकवणार आहोत. त्यासाठी पाहिजे तेवढे कष्ट आम्ही करू. एव्हाना घासाघीस करून संपली होती. तो दुकानदार काही किंमत कमी करायला तयार नव्हता. त्यामुळे माझ्या मैत्रिणीनं पर्स काही विकत घेतली नाही आणि आम्ही जायला निघालो. मी परत एकदा त्या बाळाकडे पाहिलं. किती हसरं, गुटगुटीत बाळ आणि आज त्याचा वाढदिवस होता. मला अचानक त्या पंचतारांकित बर्थडे पार्टीची आठवण झाली. एखाद्या श्रीमंत कुटुंबात जन्म घेणं हे काही कोणाच्या कष्टाचं फळ नसतं. तो केवळ योगायोगाचा भाग असतो. हे मूल या घरात जन्माला आलं होतं. मला वाटलं याला वाढदिवसाची भेट दिली पाहिजे. मी पर्स उघडली आणि 100 रुपयांची नोट काढून त्याच्या बाळमुठीत ठेवली व चालू लागले. त्या बाळाची आई तातडीने पळतच माझ्या मागे आली. हे पहा, प्लीज तुमचे पैसे परत घ्या. आम्ही काही भिकारी नाही. आमची तुमची काही ओळख नाही, पाळख नाही. तुम्ही आम्हाला पैसे काय म्हणून द्यायचे? तिच्या चेहऱ्यावर राग स्पष्ट दिसत होता. मी म्हणाले, अगं हे तुझ्यासाठी नाहीत. आज बाळाचा वाढदिवस आहे आणि आमच्यात अशी पद्धत आहे. बाळाचा वर्षाचा वाढदिवस असला की आम्ही त्याला छोटीशी भेट देतो. मी गेली 5 मिनिटं तुझ्याशी बोलत होते. आपली ओळख झाली आहे म्हणून मी आशीर्वाद म्हणून तुझ्या बाळाला ते पैसे दिले. नाही म्हणू नको. एव्हाना तिचा राग निवळला होता. क्षणार्धात तिच्या डोळ्यात चमक आली. ती परत हसू लागली. मी पाठ वळवून चालू लागणार तोच तिने माझा उजवा हात पकडून ती पर्स माझ्या हातात ठेवली. मला धक्का बसला. मी ती घेण्यास तयार होत नव्हते. मी तुझ्या बाळाला भेट म्हणून जे काही दिलं त्याची तू ही परतफेड करते आहेस का? तसं नाही बेन. मला या सगळ्याच गोष्टीचं आश्चर्य वाटतंय. आमच्या दुकानात खूप गिऱ्हाईकं येतात, पण फक्त एक व्यावसायिक म्हणून आमच्याकडे बघतात. ते आधी किंमत विचारतात, मग घासाघीस करतात. पैसे दिल्यानंतर माल घेतात आणि मागे वळूनसुद्धा न बघता चालू लागतात. आजपर्यंत एक माणूस म्हणून आमच्याशी कोणीही बोललेलं नाही. ते आम्हाला व्यावसायिक याच नात्याने कायम वागवतात.
आम्ही कसे जगतो, काय करतो हे कोणीच विचारत नाही. तुम्ही इथे जे काही पाहिलं तेच सर्व हे लोकही बघतातच ना? पण आज आम्हीसुद्धा एक माणूस आहोत हे जाणून घेऊन आमच्याशी वागलेल्या तुम्ही पहिल्या आहात. त्यामुळे फार बरं वाटलं. मी तुम्हाला ही पर्स दिली म्हणून तुम्ही रागावू नका. माझ्या बाळानं तुम्हाला ही दिली आहे असं समजा. एखादी व्यक्ती आपल्या भागातील नाही, आपली भाषासुद्धा बोलत नाही, आपली व तिची काही ओळख नाही आणि ती व्यक्ती माझ्या बाळाच्या वाढदिवसाला त्याला आशीर्वाद देऊन जाते हे पाहून मला खूप खूप बरं वाटलं. मग आपण त्या व्यक्तीविषयी, त्या स्त्रीविषयी आदरभाव दाखवावा असं मलाही वाटलं. ते माझं कर्तव्यच नाही का? ही पर्स रुपयांनी भरून तुम्हाला देण्याइतका पैसा काही देवानं मला दिला नाही. पण मी देवाची एवढीच प्रार्थना करते की देव तुम्हाला इतका पैसा देवो की अशा कित्येक पर्सेस भरून जावोत. आपल्याला लोकांनी एक व्यक्ती म्हणून, माणूस म्हणून वागवावं असं तिला जे वाटत होतं त्या भावनेशी मी सहमत झाले. कारण माझीही तीच भावना होती. मलाही चेहरा मोहरा नसलेलं एक यंत्र म्हणून कोणी वागवू नये हीच माझीही भावना होती. म्हणून ती पर्स मी आनंदाने स्वीकारली. ते बाळही खुशीत हसत होतं. त्यानं आपल्या बाळमुठीत ती नोट घट्ट पकडली होती. धन्यवाद. पुढील भाग पुढच्या व्हिडिओमध्ये.